Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस तसेच B H M S CAP round वनमध्ये जागा मिळाली होती, अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन करण्यासाठी आज शेवटची तारीख आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, सतरा नऊ दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जाऊन ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं आहे, असे विद्यार्थी मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आलेला आहे, त्या विद्यार्थ्यांनी आता काहीच करण्याची गरज नाही. कॅप राऊंड टू कधी होईल, त्यासाठी कोणते विद्यार्थी पात्र असतील, तसेच कॅप राऊंड टूचा शेड्यूल काय आहे, या संदर्भाने आता आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत रहा, तसेच महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस पाहू शकतो. ही नोटीस नंबर तेरा आहे. यामध्ये त्यांनी बी एम एस व B H M S CAP round two schedule संदर्भाने आपल्याला माहिती दिलेली आहे. या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पॉइंट नंबर नऊ, publication of seat matrix for CAP round two B M S, B H M S, B U M S. तर बी एम एस आणि बी एच एम एसचा कॅप राऊंड टू हा साधारण सत्तावीस सप्टेंबर नंतर सुरू होईल. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला बी एम एस व बी एच एम एसची सीट मॅट्रिक्स मिळेल. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो, राऊंड टू साठी जी चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या दरम्यान चालेल व कॅप राऊंड टूचे जे निकाल आहेत ते चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पब्लिश होतील व ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टू मध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना कॅप राऊंड टू मध्ये मिळेल अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. तर अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की B M S CAP round टूचा schedule काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सत्तावीस सप्टेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये बी एम एस व बी एच एम एसचा कॅप राऊंड टू सुरू होईल. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
जो काही ऑल इंडिया पंधरा टक्केचा बी एम एस आणि B H M S round two आहे, त्या संदर्भात मी लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी त्या कोटामध्ये भाग घेतला असेल त्या विद्यार्थ्यांना त्या व्हिडिओमुळे मदत होईल. जर या शेड्यूल संदर्भात तसेच कॅप राऊंड टू संदर्भात जर तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता व ज्याही विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. आणखी वेळ गेलेली नाही. कॅप राऊंड टू हा काउन्सिलिंग प्रोसेसच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा राऊंड मानला जातो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं बी एम एसचं स्वप्न असेल, बी एच एम एसचं स्वप्न असेल, अशा विद्यार्थ्यांनी बालाजी एज्युकेअरच्या नक्की संपर्कामध्ये या. मेरिटनुसार शक्य असेल तर मेरिटनुसार, तसेच ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटामार्फत या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमार्फत बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेसमध्ये प्रवेश करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना या सेवा घेऊन Balaji Educare मार्फत आपले बी एम एस व बी एच एम एसचे स्वप्न पूर्ण करायचे आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून या संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.